इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
जयंती मंडळाच्या मीटिंगला न जाता दुसऱ्या मंडळाच्या मीटिंगला गेल्याचा राग मनात धरून एकावर कोयत्याने वार करून दुसऱ्याला मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना सोलापुरातील कुमठा नाका परिसरात घडली असून या प्रकरणी आता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दर्शन अच्युत भोसले, वय वर्ष 29, राहणार भारतनगर कुमठा नाका यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आप्पा कांबळे, शेखर सुरेकर, अभिषेक रोहिटे व एक अज्ञात इसम राहणार तक्षशील नगर यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी व फिर्यादीचा भाऊ रोहित असे दोघे फिर्यादीचा चहाचा गाडा बंद करून घरी येत असताना कुमठा नाका परिसरातील क्रीडा संकुलच्या गेट समोर फिर्यादीचे घर जवळ राहणारे यातील आरोपीने यांनी फिर्यादीस पाहून याला लय मस्ती आली आहे, पुण्यावरून येथे करून खायला आला आहे, आमच्या मंडळाची मीटिंग सोडून तू रावण साम्राज्याच्या मीटिंगला का गेला असे म्हणून आरोपी आप्पा कांबळे याने त्याच्या हातातील कोयत्याने फिर्यादीचे डाव्या हाताचे कोपऱ्यावर व पाठीवर मारून गंभीर जखमी केले. आज तू वाचलास, तुला उद्या खल्लास करतो अशी दमदाटी देखील करण्यात आल्याचे फिर्यादीचे भाऊ भांडण सोडवण्यासाठी मध्ये आले असता त्यांना देखील शिवीगाळ आणि दमदाटी करण्यात आली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास फौजदार बनकर हे करीत असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.